समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकाल राजकारण करणं खूप अवघड काम झालंय. पैसे घेऊन सुद्धा लोक मते देतील याची खात्री नाही. त्यामुळे आपणास राजकारणात फार स्वारस्य राहिलेलं नाही. तरीही सर्वसामान्य जनतेनं उसळी घेतली की काहीही होऊ शकते. त्यामुळे मला अथवा माझ्या मुलास भविष्यात एखादी संधी मिळाली तर पदाच्या माध्यमातून जास्तीत जास्त समाजसेवेचं काम केलं जाईल, असं ठोस प्रतिपादन यशवंत बाबा आश्रमाचे अध्यक्ष, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे यांनी केलं आहे. श्री गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त वडूज येथील शाश्वत हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नंदुभैया म्हणाले, 10 वर्षांपूर्वी आपण अपक्ष निवडणूक लढवून जिंकली होती. त्यावेळी आपणाबरोबर कोणताही पक्ष अथवा नेत्याची ताकद नसताना आपण परमपूज्य यशवंत बाबांचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य लोकांच्या पाठबळावर ती निवडणूक जिंकली होती. 5 वर्ष काम करत असताना लोकांचे छोटे मोठे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. एकात्मिक बालविकास समितीचे अध्यक्ष म्हणून काम करताना अनेक सर्वसामान्य महिलांना चांगला न्याय दिला. समोर आलेल्या व्यक्तीची जात धर्म न पाहता, वेळ काळाचं बंधन न बाळगता अहोरात्र लोकांची सेवा केली. त्यामुळे आजपर्यंत लोकांचं चांगलं प्रेम मिळत आहे. यावेळी डॉक्टर BJ Katkar, माजी उपसभापती नाना पुजारी, गटशिक्षणाधिकारी सोनाली विभूते, डॉक्टर महेश गुरव, विश्वंभर रणवरे, शशिकांत बागल, आबासाहेब जाधव, धनंजय क्षीरसागर, डॉक्टर संतोष मोरे, प्रवीण इंगवले, कुमारी तनिष्का फडतरे यांची समायोचित मनोगते झाली. कार्यक्रमास बाजार समितीचे माजी सभापती CM Patil, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, कृष्णराव बनसोडे, शाखा अभियंता सुभाषराव खाडे, आनंदराव देवकर, डॉक्टर नारायण जाधव, राजेंद्र चव्हाण, शरद गोडसे, प्रदीप देशमुख, अरुण खाडे, राजेंद्र फडतरे, महेश पवार, अंकुश राऊत, पोपट राऊत, आनंदा जगदाळे, सोमनाथ नामदास, पत्नी उषा गोडसे, स्नुषा डॉक्टर सई गोडसे, सौ उज्ज्वला मोरे आदींसह शेकडो कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होते. युवा नेते राजहंस गोडसे, प्रभू मोरे यांनी स्वागत केले. विद्यासागर माने यांनी सूत्रसंचालन तर अमोल ढगे यांनी आभार मानले.
भरपूर माझ्या मित्रपरिवारांनी तयारी फार मोठी केली. कधी अपेक्षा मी माझा वाढदिवस करावा असं कधी वाटलं नव्हतं, पण मित्रपरिवाराने ह्या वेळेला फारच मोठा वाढदिवस साजरा केला. सातेवाडी पेडगाव या मित्रपरिवाराने तर बैलगाडीचा अड्डा फार मोठा घेतला आणि बाकीचा इतरही कार्यक्रम माझ्यासाठी हे सगळ्या लोकांनी एवढं कष्ट करून माझ्यासाठी हे योगदान दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार आहे. सगळ्यात मला महत्त्वाचं असं वाटतं की स्टेजवर असणारे सर्वच माझे मित्रपरिवार, माझ्या वडिलांच्या बरोबर ज्यांनी काम केलं, म्हटलं माझ्या वडिलासारखेच माझे BJ Katkar, ते कायम माझ्या कुटुंबाशी पाठीशी राहिले. आज तेही वाढदिवसानिमित्त आले. काका बनसोडे काका आले, माझे स्नेही. आजचं राजकारण जर बघितलं तर फार फार बिकट आहे.
राजकारण न केलेलं चांगलं, समाजसेवा केलेली माझ्या रक्तात रक्तात थेंबा थेंबात माझी समाजसेवाच आहे. मी आजही कोणत्याही पक्षात असलो, कुठे असलो तर मला कोणत्याही पक्षाच्या माणसांनी काम सांगावं. इथं अनेक जण आहेत, अनेक जण अडचणीत आलेली माणसं आहेत, आता इथं बसलेली पण आहेत. माझ्याबरोबर कधीही राजकारणात नाही, कधीही राजकारणात नाही, आता इथं बसलेली सुद्धा आहे. पण मी ती माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांचं 100% काम करून दिलं. मी कधीही राजकारणात माणसं मी काम केल्यानंतर माझ्याबरोबर काम करावं अशी कधीच अपेक्षा केली नाही आणि करणारही नाही. का का करायचं नाही तर जे तुमच्या कुटुंबाला मी ज्या वेळेला मी काम केलंय, मी जर सगळ्याच मित्रपरिवारांना किंवा माझ्या सगळ्यांना सांगत सुटलो तर त्याचाही प्रचार उलटा होतो. आला एक काम माझं जर केलंय भैयांनी तर सगळ्या गावभर सांगितलं तर त्याच्या मनाला दुःख.
आणि माझं शक्य होतं. भैया त्यावेळेला शाळेत होते, हायस्कूलमध्ये आणि हायस्कूलमध्ये जो बँड असतो 26 जानेवारी 15 त्याच्यामध्ये जे पुढं जो मोरक्या असतो तो भैया असायचे. आणि मग मला त्यावेळेला वाटलं की हा माणूस पुढे नेतृत्व घेणार आणि करणार. राजकीय वाटचालीबद्दल मला त्यातलं फारसं माहीत नाही. मी एवढंच सांगेन की एक आदर्श सच्च्या हाडाचा समाजसेवक जर बघायचा असेल तर ते भैयांच्याकडे बघा, तुम्हाला सर्व काही बघायला मिळेल. मी अशा शुभप्रसंगी त्यांना उदंड आयुष्य इच्छितो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जय.
कामं जी आहेत ती भैयांना या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो, ते त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. जसं पाहिलं तर पंचायत समितीमध्ये मी 2006मध्ये असताना रुजू झालेली आहे आणि त्यामध्ये भैया त्यावेळेला पंचायत समिती सदस्य त्याच्या एक त्या दरम्यान होते. खरोखर भैयाचं लक्ष शिक्षण विभागावरती फार बारकाईने होतं. त्यावेळेला सर्वच डिपार्टमेंटच्या विविध योजनांवरती त्यांचं लक्ष होतं की ही असंच का केलं, तसंच का झालं, हे का ते का, म्हणजे एवढा अभ्यास, चिकित्सक अभ्यास जो आहे हा भैयांनी केलेला होता. आणि खरोखर आजही त्याचे पडसाद, भैया जरी पंचायत समिती आले तरी काहीतरी आज आहे असं म्हटलं जातच आहे आज ते या ठिकाणी. आणि हे सगळं करत असताना भैया पुढं असताना घरची सगळी धुरं सांभाळणारे वहिनी, त्यांचाही सार्थ अभिमान आहे.
समाजाबद्दलची तळमळ, विशेषतः आमच्या शिक्षण विभागामध्ये शिक्षणाविषयीची तळमळ, तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शिक्षकांचे प्रश्न असतील, पंचायत समिती सदस्य असतानाच त्यांनी न भूतो न भविष्यती अशा प्रकारे आदर्श कामकाज भैयासाहेबांनी केलं होतं.
खरं तर मला वाटतं या 15 वर्ष झाले असतील, म्हणजे 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण तरी सुद्धा भैयांचा कामाचा ठसा त्यावेळेचा पंचायत समितीचा आजही आहे. काळाच्या ओघामध्ये बरेच विविध पदांवर पद भूषवत असतात, कामकाज करत असतात, पण एखाद्याच व्यक्तीचं नाव असं आठवणीत राहतं की त्यांनी समाजाला वाहून कामकाज केलेलं असतं. आणि अशा मधले आपले भैयासाहेब.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.